नमस्कार, मशाल न्यूज नेटवर्क या लोकप्रिय चॅनलवर आपलं स्वागत आहे. आपण पाहू शकत असाल, पालघर रेल्वे स्थानकाच्या बाहेर भारताचा कम्युनिस्ट पक्ष या पक्षातर्फे महावितरणच्या विरोधामध्ये स्मार्ट मीटर जे लावण्यात येत आहेत, या स्मार्ट मीटरच्या विरोधामध्ये एक साधारण एक आंदोलन छेडण्यात आलेलं आहे. काय नेमक्या मागण्या आहेत, काय अडचणी आहेत, हे आपण यांच्या माध्यमातून, मशालच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत आहेत हर्षल लोखंडे. नमस्कार हर्षलजी, मशालमध्ये आपलं स्वागत आहे. काय सांगाल, कशासाठी हा आपला मोर्चा आहे?
आज मोर्चा यासाठी आहे की महावितरणकडून स्मार्ट मीटर लावण्यात येत आहे पूर्ण महाराष्ट्रभर आणि देशभरांचा स्मार्ट मीटरचा वावर चालू आहे आणि या मास स्मार्ट मीटरच्या विरोधामध्ये आम्ही आंदोलन आज पुकारलेलं आहे.
बरं
स्मार्ट मीटर जेव्हा केंद्र सरकारला माहिती आहे की भारतभरामध्ये मध्य प्रदेश, राजस्थान, गुजरात, हरियाणा वगैरे प्रत्येक साईडला राज्यावरती रा देशव्यापी आंदोलन चालू आहे स्मार्ट मीटरच्या विरोधामध्ये. त्याला कारण असं आहे की मोठ्या प्रमाणामध्ये स्मार्ट मीटर सहा पटी तीन पटींनी बिल वा वीज वाढ करून येत आहे. जिथे लोकांना पाचशे सहाशे रुपये यायचे तिथे लोकांना आता पाच पाच हजार रुपये, अडीच हजार, तीन हजार रुपये बिल यायला लागले. आणि ज्यांना तीन हजार रुपये चार हजार बिल येत होता त्यांना सरळ पंचवीस हजार, सत्तावीस हजार, चाळीस हजार बिल यायला लागले. आता आमच्या इकडे आमचा हा पालघर जिल्ह्यामध्ये तारापूर गाव म्हटलं तर फेमस आहे. या तारापूर गावामध्ये लोकांना दीड दीड लाख रुपये बिल आले आहेत. ज्यांना तीन ते चार हजार बिल होते त्यांना दीड लाख रुपये बिल आले. कमी सुद्धा करत नाही आहेत आणि कमी कंपात पण केले तर त्याच्यामध्ये चाळीस हजार पन्नास हजार रुपये भरून तुम्हाला निघावंच लागतील, ही बलजबरी आमच्याकडून लोकांकडून घेत आहे. आता हा पालघर जिल्हा हा आदिवासी बहुल जिल्हा आहे. या आदिवासी जिल्ह्यामध्ये हातावरती कमवणारी माणसं आमच्या आदिवासी समाज आहे. त्यांच्या घरामध्ये एक बल्ब आणि एक फॅन वगैरे आणि एक ट्यूबलाईट असता त्यांना सत्तावीस हजार, अकरा हजार, बारा हजार रुपये बिल यायला लागलेले आहेत. गव्हर्नमेंट कर्मचारी, पोलीस सुद्धा पोलीस सुद्धा हैराण आहेत त्याच्यामध्ये. पोलिसांना पण आम्ही चौकशी केला, त्यांना सत्तावीस हजारांना घराला घराला कुलूप असून सुद्धा लाख रुपये बिल आलेला आहे. म्हणजे जर तुमचा हा मीटर फास्ट वाढत असेल, हा प्रायव्हेट कंपनीचा, अदानीचा आणि अगरवालचा या कुठल्या जिनियस कंपनीचा कोणाचा पण असेल, तुम्ही हा मीटरवरती कसं का भरोसा करू शकता? आणि तुम्ही चेकअप करून ठेवलेला आहे, पण मीटर प्रत्येक वेळा जे पण मीटर आले आजपर्यंत आमच्या जीवनकाळामध्ये ते प्रत्येकाने आमच्याकडून लुटायचंच काम केलं आहे. वीज म्हटले तर अत्यावश्यक सेवा आहे आणि वीजवरती आज पूर्ण देशभरती सगळ्या अख्ख्या जगामध्ये प्रत्येक राज्यामध्ये बिल माफ करायला लावले, काही वीज दर कमी करायला लावले आहेत, दोनशे दोनशे पॉईंटवरती कमी करायला लागले आहेत. इथे तर आम्हाला लुटायला लावलं आहे महाराष्ट्रामध्ये. म्हणजे ही जी दादागिरी चालू आहे शासनाकडून, नंतर आता त्याला खाजगीकरण चालू आहे, या प्रत्येक गोष्टीचा विरोध करण्यासाठी आज आम्ही आंदोलन काढलेलं आहे.
बरं या संदर्भात आपण महावितरणला याआधी काही निवेदन दिलं होतं का?
आम्ही तीन तारखेला त्यांना निवेदन दिलेलं, त्यांना आम्ही ताकीद दिलेलं की एक मीटिंग बसवा आणि आम्हाला मीटरच्या संदर्भात आम्हाला माहिती द्या करून, पण त्यांनी कुठलीही बैठक कुठलीही मीटिंगला बोलवला नाही आम्हाला. त्याच्यानंतर परत आम्ही त्यांना एक पत्रक देऊन टाकला अकरा तारखेला की आम्ही एकवीस तारखेला आंदोलन करतोय, तरीसुद्धा त्यांचं काय पत्रक वगैरे आले नाही. आता शेवट शेवट ज्या एक दिवस अगोदर निघतो तेव्हा ते करतात काढू नका, आम्ही चर्चेला बसू, त्याला अर्थ नाही, आम्ही येतोच ना चर्चेला.
बरं, आजच्या आपल्या आंदोलनाची जी रणनीती आहे ती काय आहे, नक्की काय होणार आहे पुढे?
आता रणनीती असं आहे की आमचे जे पा गावं खेडेपाड्यातली जी लोकं आहेत ती यायला लागलेली आहेत आणि बरेचसे जमाव आता येते, काही ट्रेनमधून येते, जे ट्रेनच्या टायमिंगच्या हिशोबाने लोकं आता उतरत आहेत. मग आम्ही आता अर्धा पाऊण तासांनी आमचं आंदोलन सुरू होणार आहे आणि इथून हळू पायी रॅली निघणार आणि एम एस सी बीला धडक आंदोलन करणार.
धन्यवाद हर्षलजी, आपण मशालशी संवाद साधला. तर नमस्कार, हे होते हर्षल लोखंडे, ज्यांनी अ, स्मार्ट मीटरच्या विरोधामध्ये एक आंदोलन जे आहे ते छेडलेलं आहे. आपल्या कार्यकर्त्यांसोबत ते आता महावितरण कार्यालयावर धडक मोर्चा जो आहे ते देणार आहेत. यानंतरची काय परिस्थिती आहे हे आपण मशालच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी पाहत राहा मशाल न्यूज नेटवर्क.